आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील नवे निरपूर परिसरातील वाघदेव फाटा येथील ट्रान्सफॉर्मरमध्ये वारंवार बिघाड होत असून शेतकऱ्यांना दुरुस्तीसाठी दिवसभर यातायात करावी लागत आहे. यामुळे कांदा पिकाला वेळेवरती पुरेसे पाणी देता येत असल्याने पीक सडत असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसण्याची भीती आहे. त्यामुळे या ठिकाणी मंजूर असलेला दुसरा ट्रान्सफॉर्मर तात्काळ बसवण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी सरपंच मुन्ना सूर्यवंशी व ग्रामस्थांनी दिला आहे. खमताणे सबस्टेशनवरून नवेगाव फीडरने या परिसरात विद्युत पुरवठा केला जातो. वाघदेव फाटा येथे शंभरचा ट्रान्सफॉर्मर असून त्यावर तब्बल अठ्ठावीस मोटर सुरू आहेत. यामुळे ट्रान्सफॉर्मरवरती अतिरिक्त भार येत असल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना संबंधित ट्रान्सफॉर्मरवरती दिवसभर दुरुस्तीचे काम करावे लागत आहे. दुसरीकडे कमी दाबाने तसेच वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे कांदा पिकासह अन्य पिकांवरती वेळेवरती पाणी देणे मुश्किल बनले आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसण्याची भीती असून यामुळे संतप्त भावना व्यक्त होत आहेत. या परिसरासाठी स्वतंत्र नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर असला तरीही वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे मात्र शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून तात्काळ नवीन ट्रान्सफॉर्मर न बसवल्यास शेतकऱ्यांनी यासोबतच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी सरपंच मुन्ना सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली सचिन सूर्यवंशी, पंडित सूर्यवंशी, दत्तात्रय सूर्यवंशी, भास्कर चव्हाण, केवळ सूर्यवंशी व शेतकऱ्यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.